हा गावली, यास दोन आहे ना.
बाबग्याचे डोळे एकदम नाईट विजन आहेत.
मारताना दाखवत नाही हो.
पबजी
त्याला पिशवी आण चल.
हे काय
हा काका
भरलं,
भरलं काका, तुम्ही सांगा परत येणार का?
मजा तर आली.
असता ना तुम्ही?
ते असतात.
आजवर त्यांना फक्त मोबाईल मध्ये बघितलं माझ्या.
मी फक्त एक मजा करायची एकदाच केली, बस झाली.
मंडळी नमस्कार, मी शैलू मिस्त्री एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओ स्वागत करतोय. मंडळी मी काल एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला परवाच्या दिवशी काहीतरी माशांचं, की आमका व्हिडिओ करूक भेटलो ना, पण आम्ही मासे मारला. तर आता मी आज आम्ही रात्री माशांका जातलो आणि खास व्हिडिओ बनवूसाठी ना माझ्यासोबत हा पुंडलिक, नाव काय, पुंडलिक गेंडे, आणि खास फोंड्यावर ना माझ्यासाठी इलो होता, दोन दिवस सांगत होता ये ये, आणि त्यांना गोप्रो आणल्या ना, पण गोप्रोची केस नाही, त्यामुळे तो गोप्रो आम्ही पाण्यात बुडू शकत नाही.
कुंडली गेंडे.
चल इलो बघ माशांका खाली जाऊया ना, खाली जाऊया ना, आताच बाहेर पडाया. काका काय थंय थांबक सांगितले राणी भवन जातोय. हम्म चला तर म्हणजे असो आजचा व्हिडिओ बघूया कसं होता. दाखव गोप्रो. अरे वा, तर भावान आठ दिवस का पण किती दिवस झाले, पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस, गणपतीच्या आधी दोन दिवस घेतले.
हां खास गोप्रो घेतला, पण काय हा ह्यो आपण पाण्यात बुडू शकत नाही, कारण ह्याची जी वरची केस येता ती केस ह्यांना घेऊक नाही.
केस घेऊची नाही तर
त्याच्याकडे सांगितलं नाही त्याच्याकडे, पण ते नीचेची केस लागना.
आणि त्याची नाईनची आहे ना, एका इलेव्हनची लागतील.
हम्म हां हां
तो बोललो की इलेव्हनची लाग,
मग तुका आता पाण्यात बुडूक नको ना ह्यो, फक्त वरणाच.
पाण्यात नको. करणार. शैलेश साहित्य घेता, कोयतो घेतल्या ना. तुमच्याकडे एका काय म्हणतात?
आकडी
आकडे. आमच्याकडे पण आकडीच म्हणतात.
ताल ताल तुझी रंगी रंगी.
बॅटरी घेतल्या ना.
तो उलट बघ, काढू गावतो काय खायच्या हाताने काढतो असतो बघ.
हा हम्म उलटा इलोय. चल
बॅटरी लावली चार्जिंगला.
असं काय बाबा वाजले किती
तू चल ना पुढे.
हे.
अरे पाण्यात असली भारी होता.
ते जाऊचा.
हकडे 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 काका नो, हो काका चला. हा रामकृष्ण रे, जय श्रीराम. चल.
माझी पॅन्ट पण वॉटरप्रूफ आहे. चल तू काय व्हिडिओ, अरे व्हिडिओ कशात बनवताय?
हम्म तर आमच्यासोबत आज प्रसाद गायकवाड आणि त्यांचे पिताश्री.
आणि माझे पप्पा.
काका ना चला. प्रसाद मोबाईल जपून, कारण आम्ही कसा इकडे खाली येऊ नाही ते दिवशी इल्ला होते, पाणी किती आमका पण माहिती नाही, कडे कडे नाही जाऊचा.
नाही मी त्या ते शेवाळ होता माहिती आहे का तो समुद्राच्या?
आता मी पाटील काकांच्या घराकडे गेला. घरात काय आधी बघूया. सर्व समोर घर बघितलं किती लांब राहतात ते. काका नो, हो काका नो, या की.
मामी मामी म्हटलं ते गावाला वाटायला लागले.
म्हण म्हण म्हण.
मामे
अगे माशांका जाव गेला.
हे केलं या ते मुलकायला ते गेलं ते गेलं तुम्ही साडकुटं हे करायला.
हा हाय बसाचा नाही हा जाऊचा.
तुला माहिती आहे. चलो दमलो रे, दमलो भाई.
चला चला घे तुझ्या गाव आलो हा.
आम्ही गाव कोणतं?
आमचं पाटपणाळा राधानगरीतलं
राधा, माझं पण राधानगरी तुर.
पिरळ वय पिरळाचं पिरळ आमच्या
मी आता
चला आता बतावणी नको मारूया आमका.
बच्चन.
<laughs>
चौकशी लय लागत जाते लांब.
येऊन गेलो मी, तुम्ही नव्हता.
चल
अरे शैलू डोळ्यात फ्लॅश घाल.
आम्ही गावी होतो.
अरे
ए छोटू,
चल
डोळ्यात फ्लॅश घालता डायरेक्ट.
हा आम्ही येतो जाऊ ना.
बरोबर का त्यांचं ते? हे ते मासे साफ केले ते आहेच ना इथे ना.
नातू. होय होय होय, तुका नंतर सांगते. होय ते
होय होय होय, तो व्हिडिओ बनवता.
होय होय
नाही म्हटलं बघितल्यासारखी वाटली मला.
होय होय.
ना, आम्ही मला कायम माशांका पण कधी लक्षात दिलं नाही की.
त्यांनी साफ केलेलं ना इथे. हा वास कसला आहे? आतडे आणला,
हो काका ना, हो चला.
आतडे आणला.
दिवसा नाही हे बापग्या यांका हक्कांना आणू का होता. हो आम्ही झारखंडीत नाही यायचे ना पहिल्या, घर माहित नव्हता ना, असे फांदळायचे ना जवळजवळ अर्धा तास एक तास त्याच्यातच जायचो आमचो, आणि वाटच भेटायचं ना.
हा हा मस्त वाट
रांडेने लावला नाही ना,
कोकणच लागला ना तरी म्हणजे आता एवढं या पाणी संपलं, ओपनच
पाणी संपला
अरे हे काय केलं? हे काय आहे?
लावलं ना.
माका काय आम्ही फ्रीज मध्ये उचलली तशीच टाकलं. मग थांबा हे ह्यासाठी की हे प्रसाद यासाठी
या बाजूला या.
म्हणजे हा एकच. अच्छा हा
दोन डो ठेवला होय.
हे बघ, हे बघ.
थांबा ह्या घालता होता मान्य करून घे. घाला करा ना घाला.
बा देवा, इथल्या जागेवाल्या राखणदारा, तुमच्या हे पोरगे आज आणि आम्ही इलेला मासा पकडूसाठी, त्यावेळी त्यांच्या हातात यश येऊ
होय महाराजा.
काय असा हाताखाली पाया सांभाळ कर, ह्याच्यावर राजी हो,
दे आणि हातापायाखाली त्यांचा सांभाळ कर आणि जे राजीव हो आणि त्यांची जी काही मनोकामना ती पूर्ण कर, पूर्ण कर आणि आम्हाला जसे आलोय तसे घरी आम्हाला पोहोचव.
सदैवच चार मासे,
सुखरूप घराक पोचान दे, वाट गावण्यासारखी कर.
आणि तेच सांगतो, हे वाढ गावण्यासारखी कर आणि हातात यश लाभू दे आणि चार मासे भेटू दे
चार मासे भेटा.
हम्म
आणि जसे आलो आहे तसे घरी पोर पोचव बाबा.
होय महाराजा. होय महाराजा.
चला चला चला, रक्षण कर रे सगळ्यांचा.
चला.
काय झाड आहेच काढून ठेवूया ना.
हे काय टाकलंय?
नको रे नको त्यांचा चाळू.
आणि काडी उडी असली तर काडी उडी असली तर
हा नको चाळू त्यांचा काय, परत लावतलो तुका लावू की जमतला.
अरे द्या आता.
लाव डोक्यात लाव. नको. मग तू हातात किती पकडलं तेवढी एवढा वेळ त्याला?
पिशवी भाड्या त्याला पिशवी आण चल.
हम्म, हे काय आहे?
हा काकांचा
तो बघ त्याने हाताने पकडला.
हा काकांच्या फेवरेट मासा मळव्या मासा.
हा बघ आता मळ्या मासा
फेवरेट.
हम्म.
मागा धरलंच नाही.
मागा जरा गजानन गायकवाड असं असं खेळ ना.
मारल्या उडी.
पाय बुडी गेली, पाय बुडी गेली,
पाय बुडी गेली. थांब थांब.
पाय बुडी गेली. थंय थांबा, थंय थांबा, थंय थांबा तुम्ही.
अरे थांबा, अरे दिसता का बघा, काडी आहे मोठी.
मोठी आहे, मार लागलो तिका.
अरे ती पळत होती वाटतं हळूहळू. थांब, वरती जाऊन नको अजिबात. कसली आहे चप्पल? बॅटरी भिजली नाही,
ओके दिसली.
परफेक्ट शॉट झाला, परफेक्ट.
अरे तो चुकणारच नाही बंधू.
गावली आहे.
आवाज आवाज
दोन
कसा दिसतो
हय मार, हय हय समोर मारा.
कुठला?
अरे
इधर
तसंच घे.
गणपती महाजन हय दिसत नाही.
हे कोण आहे? हा कोण आहे?
गोळा असता ती मोठं खडक असता ना
हा हा
काढ काढ ते हातान काढ.
त्याचा पोर.
नाही नाही नाही, हा इथे सवड. ओके
गणपती आहे कोणाच आहे? माका दिसत नाही आता. अरे लेफ्ट साईडला पहिल्या दोन्ही तोडू नको बाई.
हो हो हो
मला दाखव खरं खरं पुढे जा, जरा पुढे, जरा पुढे, जरा पुढे, जरा पुढे, पुढे जरा. हा
माका काय दिसता
<laughs> शैलू मला माहित होतं शैली शिव्या खाणार.
पाणी पण लांब आहे ना.
मोठी होती,
नाही पाणी पण लय लांब.
आता विषय
मोठी होती.
मी दाखवते ना तुका, थांब जरा.
विषय पंपार झाला आता.
हा गावली, यास दोन आहे ना.
बाबग्याचे डोळे एकदम नाईट विजन आहेत.
मारताना दाखवत नाही हो.
पबजी मध्ये खेळून नाईट विजन आलंय डोळ्यांना.
पाण्यात नसतो. प्रसाद मोबाईल ठेव ना बॅगेत, चल पटपट.
पुढे राहणे का सोडणार का?
हम्म ओके, एकच दात लागलो, एकच दात लागलो लगेच.
हम्म, हम्म.
इथं पण त्यात शैल्या नाही असंच लागलो राहणे किती मग किती तू घे आणि बॅटरी काठीवड
टाक तू, चल टाकतो.
तुझ्यावर आणि काय ना.
म्हणजे आपल्या नदी दिला आहे ना.
अच्छा, म्हणजे आई ना बाहेर पडूचा रस्ता.
हा फक्त पाणी,
अरे आपण आंघोळ करायचे ते हो.
अच्छा, ह्या ह्या ही जागा आहे ती.
हा पण पाणी मोठा.
हा, रात्रीचा काय समजत नाही.
माझी बॅटरी कोणाकडे दिली मी?
ही माझी आहे अंड्याच्या. ही कोणाची आहे?
ही बघ, ही बघ माझ्याकडे का काय
होय तू धर. अरे माडीत पिशवी प्रसाद.
अरे दे ते दे दे ते ह्याची मा ती माझी आहे.
हा
हम्म.
हम्म.
सगळं लात लागले रे. जाऊ दे चल.
बाहेर बाहेर आलेला मासा पडला, बाहेर आलेला.
तिचं नशीब चांगलं होतं.
नशीब नाही मरतली तू.
म्हणजे ती मरणार का?
नाही मरणार नाही रे, नाही मरणार.
हो ती मरते, ती रिकवर होणार परत पाण्यावर. अरे गणपती हे बुडवायचे तरी पूर्ण.
तर म्हणून प्लॅस्टरचे गणपती नको म्हणता.
हे प्लॅस्टरचे आहेत.
हम्म.
अरे बघ ना.
थांब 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 जरा थांब.
गोळा असता गोळास.
हे यो कोणचो मासो?
टाक टाक टाक.
दे दे पिशवी दे माझ्या हातात दे, म्हणून तर तुका बोललो.
सॉरी, माझ्याकडे बॅटरी आता.
तू एक बॅटरी डोक्यात लाव ना तू.
लोकांका माशी हवी.
ना मजा तर येतात, मजा तर फुल येतात भेंडी शंभर टक्के.
हा.
असं थोडी रोज रोज थोडी करायला मजा असं.
पहिले पाणी कमी असतं
असे खायचं तर मेहनत करायला लागेल.
हे आता पाणी कमी आहे, ये तू बिंदास ये.
लाईनी अशी राहू फेर जरा आपण.
आता आम्ही खुबे पण धरायला लागलो. त्या काकांना पाहिजे झाले खुबे, मग बोलला की खुबे पण बघूया.
हो.
खुबे म्हणजे शिंपले असतात पाण्यातले, नदीतले.
हे चला ये.
तर दाखव जरा. हे बघा, हे असे असतात.
काय बापरे खूप पकडतो. हो अरे खूप होते.
हा केलं.
पप्पा याला काट्यात धरू नका.
या माझ्याकडे कसं आहे काका?
काट्यातला व्हिडिओ नंतर दे दे माझ्याकडे दे.
नो, या पाठी लावतास तुम्ही? पाठी त्याच्याच आहे, काकाच्याच आहे.
अरे गळाभर पाणी आहे रे, गळाभर पाणी आहे.
थांब मी लावतो. इकडे आहे बघ, इथे काय नाही. मी बघ केवढं उंच उभा आहे.
अरे काय नाही, ये रे.
त्याला बोला नको, थांब काडी असते
बोला ना.
शैलेशकडे उंची कमी.
ठीक आहे, कुर्ले घे.
हा ते सारखे लावशील पाठी.
दोन कुर्ल्या गावल्या.
या साईडला खोल आहे, डाव्या साईडला.
पहिल्या बोला त्यांका घे साईडने घे, तेवढं बघतो.
हम्म मग काय करूया, फ्रेंड जाऊया. हम्म
अरे फक्त पुढे कोण लागता
मला फोनला मिलिटरी ग्रेड प्रोटेक्शन आहे, पण या पाण्यात नाही चालणार ना.
थंय थंय दोंडाचा मधला थांब थांब थांब, पुढे नको, मला दिसत नाही.
हम्म.
कसं धर
मारले का रे? थांबा बघू दे माका.
असा असा होय.
आता माझी बॅग
मोबाईल
त्यांच्या अंदाजाने जा.
काय रे ही
हाय रे, पुढ्यात अजून एक होती,
असे असे पकडायचे.
बारकी आहे ना जरा.
पुढ्यात अजून एक होती रे.
काका जरा हे जरा हे जरा हे जरा.
पहिल्या
Versus wild,
आमचं पिशवीवाला धरणार योग नाही म्हणून
man versus wild with Shailesh Mestri.
काहीच भरले,
पाय भरले काय रे?
हा हे बघ, हे बघ.
काहीच भरले.
चला मंडळी, मासे तर
ऐका मंडळी
अरे ही चप्पल तुम्ही
पकडून झाले.
कथा सांगतो लालबागच्या राजाची.
घालून आलेला ना, हीच चप्पल घालून आला ना.
आम काय चलतलं आहे त्या चपला?
हीच आहे बघा तुटलेली. मग
अरे तुटली ती आता पाण्यात.
चला मंडळी, मासे तर पकडून झाले आणि आम्ही काय जास्त थांबला ना, नुसते चलत होता.
चलत होता नुसते.
माझी पण चप्पल लूज झाली, माझी पण तुटली आहे,
धमाक झाला ना.
शैलू भीता कुर्ले पकडू.
माझी पण तुटली.
माका नाहीत कुर्ले बिरले पकडू.
पाण्यात चपला घालून इला
ह्यो
माका पण नाही कुर्ले.
नाही.
ह्यो असल्यावर ह्यो असल्यावरच येत नाही.
बाबगो चांगलो पकडता, डायरेक्ट दिसले त्याला, नाईट विजन आलाय डोळ्यांना.
चल चल घरात जाऊया आता घरात.
आहे, रेंज चांगली आहे ना?
अरे फुल नेटवर्क.
म्हणजे आमच्या इथे काय नाही.
काका नो खय रवले खय. काकांचा आता पाय नाही उचलला.
पप्पांना भेटलं.
त्यांच्या पायांका आता तेल लाव घरात. बाबग्या, हे बाबग्या,
आई पाणी होत ना भगोड उठ ना जरा.
अरे त्याच्यात पाणीच आहे माशांच्या.
हे बाबग्या, झाडा खय पडला.
भगो म्हणजे हो नाही.
जाळा पडला काय आई तुझ्या पाठी?
ता काय थंय गाडी येणार होतो.
नाही पप्पा गप्पा मारतो.
ए घरात जा घरात.
मोबाईल भिजलो काय?
माधो माधो भिजलो तरी काय नाही.
काय नाही, मरणाचा पाणी मेला.
I P sixty eight.
असा काय नसता बाबा, मला पण हा म्हणता रबू चालेल हो.
पाणी पाण्याचा अपमान करूया.
ए जाऊया ना. ए नाग्या.
पाणी हम्म. काय नाही, ते खूप आहेत फक्त.
बाकी काय नाही.
कुर्ले खूप आहे. ही
ह्याच्या आम्ही धरीत नव्हतो कुर्ली ती.
पप्पा नाही चावली ना मोठी कुर्ली.
चिमटो दे नाही तो.
ते बघ
मोबाईल वर
एवढा उकळला.
एवढा मोठा खेकडा.
एवढा मोठा काढचं मासे बाहेर काढ.
यांना शेवट पण ऑक्सिजन होतं. हा बघ, याला याला धर. नूडल्स.
अरे त्या पाण्याच्या चौक मी चपलं पण तुटली.
ह्यो होय रा रांडेच्या.
खंय तो हय हयरच हा तो.
नाही नाही तो नाही.
हा एका देवचाहून मारलो होतो, मेलो ना.
भाभी कुठे आहे? मुंबईला.
किती मोठी गाडी दाखव, मोठी गाडी दाखव.
टाक
अरे ती मोठी वाली ही बघ आली आता, ही काढतोय. बापरे, ही सगळ्यात छोटी आहे ना? ही सगळ्यात छोटी आहे.
ती आत
चल खाली.
कुठला आहे? हा आहे.
हात लावू नको.
काय शॉक देतात मग?
शॉक नाही चावतो तो.
जितो असलो तर चावता.
चावतात.
आता काय चालतं?
हे माका आधी सांगितलं असतंच ना, मी नाही इले असतं.
आता काय करतो म्हणतो, जितो होतो.
होय काय
ह्यो सगळ्यात हरामी आहे माका.
आहे
खूप खूपच जास्त आहेत, त्याचाच वजन होता आता.
तिच्या काय तो? हा हा झाला काय दा? आई वाजले किती?
पप्पांनी चावल्या.
सोडणार मग त्याला धरला नाही जाताना
बरं का कुर्ली
चावायचा चावायचा.
चाव.
काय काय अंगठो काय चावल्या.
हा हा
आता काय नाही, ताजा होय, ताजा असता.
ह्यो चो- ह्यो बारको बघ कसं पळताय हो.
मग दाताने चावलं त्याला लागणार, मला सोडला त्याने.
त्याची मम्मीला ना माझ्या एका खेकड्याची दया आली, त्यांनी शेतात सोडून दिला तिला.
हा मोठा मोठा खेकडा.
मारलं.
भरलं काका, तुम्ही सांगा परत येणार का?
नाही, मी असो
मजा तर आली.
असता ना तुम्ही?
ते असतात.
असो असो.
आजवर त्यांना फक्त मोबाईल मध्ये बघितलं माझ्या.
मी फक्त एक मजा करायची एकदाच केली, बस झाली.
या दादान फक्त याचा ब्लॉग ब्लॉग बघितला फक्त आणि त्याच्यात आज आलाय माशाला आणि आता बोलतो आता पुढच्या वर्षी शिवाय येणार नाही.
नाही येणार मी. हम्म. हा झालंय मग. पुढच्या वर्षीशिवाय येणार.
आम्ही चढणी
चला तर मंडळी, असं होतो आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा.
ह्याला पकडलं तर हा,
<laughs> काकांका कुर्ली चावली आहेत
चावेल तो.
ह्याला पकडलं तर हा चावतोय.
आणि उद्या वाटतं संकष्टी आहे, तर बघू मासे खावचे की नाही ते, नाही तर आताच करून आम्ही खावचा.
ते मित्र आहेत एकमेकांचे.
चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.
नेक्स्ट टाइम.